नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज zapukzupuk सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा होता आणि झापूक झुपूकचा ट्रेलर लॉन्च सोहळा जितका गाजला तितकंच कौतुक संगीताचं होत आहे आणि हळूहळू ते संगीत आमच्यासमोर येणार आहे. आणि आणखीन एक नाव उलगडलं आहे संगीतकारांपैकी, ते म्हणजे करण आणि कुणाल. तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you.
तुला कुणालच्या लग्नात बघितलं होतं, त्याच्यानंतर आम्ही तुला आत्ता बघतोय, बरं वाटतंय. भाऊ बदललाय का?
नाही नाही नाही, अजिबात नाही. भाऊ आधी होता तसाच आहे आणि तो तसाच राहील मला वाटतंय.
क्या बात आहे. कुणाल बदललायस का तू? हे तुलाच विचारतोय.
बदललो नाहीये, अजिबात बदललो नाहीये. आम्ही तसंच काम करतोय, तसंच सोबत आहोत. आणि असे आज हा लग्नानंतरचा आमचा पहिला प्रोजेक्ट आहे, म्हणजे रील माझ्या लग्नानंतरचा आमचा पहिला प्रोजेक्ट आहे.
याच्या
मस्त वाटतंय. आणि असेच प्रोजेक्ट येत राहतील आमचे. अजून खूप लाईनअप आहेत प्रोजेक्ट, त्याच्यामुळे बदललो नाही. आमची दोस्ती यारी तशीच आहे, सगळ्या गोष्टी तशाच आहेत.
कुठल्याही प्रोजेक्टवरती काम करताना दोन लोक जेव्हा येतात तेव्हा दोन विचारधारा येतात, दोन मतप्रवाह येतात किंवा दोन वेगवेगळी डोकी भिडतात, पण टास्क असतो त्या दोघांना एकत्र आणून काम करणं. तुमच्या दोघांच्या बाबतीत हे कसं होतं?
नाही,
आमच्यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट हीच होती की आमचं मतभेद कधी जास्त झालेच नाहीत.
नाही, आमचं एक आहे ना की एक तर आम्ही इंजिनिअरिंग पासून सोबत आहे, तेव्हापासून आम्ही काम करतोय आणि एक बॉन्ड आहे आणि बॉन्ड आहे, काम कळतं, म्हणजे याला काय म्हणायचे मला कळतं, मला काय म्हणायचं त्याला कळतं. त्याच्यामुळे आम्हाला कधी असं कधीतरी बसलोय, अरे याच्यावरती अडलोय असं नाही. मग एकमेकांबद्दल एवढा रिस्पेक्ट आहे, एकमेकांबद्दल आहेच, पण एकमेकांबद्दलच्या कामाबद्दल पण आहे की तू तुझं काम चोख करणार आहेस, मला माहिती आहे, त्याला माहिती आहे की मी माझं काम चोख करणार आहे. सो आम्हाला ते होत नाही कधी कामाच्या बाबतीत काय नाही, एकमेकांचा फोन असतो फक्त बस.
झापूक झुपूकमध्ये काय वेगळं पाहायला मिळणार आहे किंवा काय प्रयत्न सुरू आहे वेगळं देण्याचा?
वेग बोल.
वेगळं म्हणजे एकतर फिल्म खूप रॉ आहे. त्या कॅरेक्टरला साजेसं असं म्युझिक करायचं होतं आम्हाला. म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअर असेल किंवा गाणी असतील, आम्हाला केदार सरांकडून एकच ब्रीफ मिळाली होती की तो कसा आहे ते बघा आणि तसं म्युझिक करा. म्हणजे लिरिक्स हे असू द्या का सर, पण त्यांचं म्हणणं होतं की तो काय बोलेल ना ते ठरवा आणि करा.
मला असं वाटतं की एक आत्ता गाणं आहे ते आपण ट्रेलरमध्ये पाहिलं जे एक आम्ही केलेलं आहे आणि मला वाटतं एक त्याचं कॅरेक्टर आहेच, पण ते त्याच्यासाठी आणि आमच्यासाठी सुद्धा एक ड्रीमी सॉन्ग आहे, कारण की एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे, टेम्पो, हाय टेम्पोवालं गाणं आहे. तर ते करताना एक कॉम्प्लिकेशन काहीच नव्हते, मजाच आली, कारण की आपण काहीतरी वेगळंच करतोय. कारण की नॉर्मली रोमॅन्टिक सॉन्ग बघितल्यावर असं तरंगत जाणारी गाणी असतात, तर हे नाही आहे, म्हणजे हे थोडंसं वेगळं आहे.
त्याचं कॅरेक्टर आहे तसंच गाणं आहे.
हां,
रोमॅन्टिक सॉन्ग असलं तरी त्याचं कॅरेक्टर आहे तसंच गाणं आहे ते.
धांगड धिंगड म्हणजे
नाचायला भाग पाडणार का?
हां, दोन दोन
अरे त्याला नॉर्मल माईक दिलास तरी तो धांगडधिंगाच करतो, त्याच्यामुळे ते तसंच आहे. त्याची हुक लाईनच पोराचा बाजार उठलाच असं आहे.
बाजार उठला. आणि गाणं म्हणजे त्याच्यासाठी झापूक झुपूकच आहे.
मला असं वाटतं की पोराचा बाजार उठला ही एवढी सुंदर टायटल लाईन असेल तर ते नाचायला भाग पाडणारच आहे. करणसाठी जाता जाता शेवटचा प्रश्न आहे, वहिनी कशी आहे?
छान आहे. <laughs> म्हणजे सांभाळून घेते सगळ्या गोष्टी आणि चांगलं चालू आहे त्यांचं, चांगलं चालू आहे, चांगलं चालू आहे.
भावाचं चांगलं चाललंय, त्यातच सगळं आलं.
हां हां,
क्या बात आहे. करण आणि कुणाल, तुम्हा दोघांनाही झापूक झुपूकसाठी आणि एकूणच सांगीतिक क्षेत्रातल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच पुढे जात राहा आणि छान छान गाणी आम्हाला ऐकायला येऊ दे.
thank you. नाही, आणि तू तू म्हटलास की पोराचा बाजार उठला, तर मला एक अशी गोष्ट सांगावीशी वाटते की आम्ही गाणं वेगळं लिहिलं होतं, त्याची हुक वेगळी होती, पण हे सजेशन मला वाटते केदार सरांचं होतं की आपण ही हुक घेऊयात आणि ते लीडमध्ये होती.
केदार सरांनी बोलतानाच ते आलेलं.
मग परत त्यांचं आलं, कारण की त्यांना एकंदरीत म्युझिकची एवढी जाण आहे चांगली, तर त्यांनी सुचवलं की आपण हे कोरसमध्ये ठेवूयात त्याची हुक लाईन, तर ते तसं आहे आणि ते वर्क करते चांगलं.
क्या बात आहे, क्या बात आहे. करण आणि कुणाल, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. भेटत राहू वेगवेगळ्या सोहळ्यांना आणि छान छान गाणी ऐकायला येऊ दे. येस, खूप खूप धन्यवाद.